एक मोठी बातमी समोर येते, नवी मुंबईतून ही बातमी समोर येते. खाडीतलं भरतीचं पाणी पाम बीच रोडवर आलेलं आहे. नालेसफाई झाली नसल्यानं भरतीचं पाणी रस्त्यावर आलंय. पाम बीच रोड रहदारीचा आहे. रहदारीच्या या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी आलंय. रस्त्यावर पाणी आल्यानं अपघाताची शक्यता सुद्धा वर्तवली जाते आहे. तर पाम बीच रोडवर रहदारीचा हा वेगवान मार्ग आहे आणि याच मार्गावर मोठ्या प्रमाणात खाडीचं पाणी आलेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय नवी मुंबईतील आहेत. मोठ्या प्रमाणात खाडीच्या भरतीचं, समुद्राच्या भरतीचं पाणी हे रस्त्यावर आलंय. त्यामुळे इथे मोठा अपघात होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते आहे. नालेसफाई झाली नसल्यामुळं हे संपूर्ण भरतीचं पाणी रस्त्यावर आलंय. नवी मुंबईतील पाम बीच रोडवरील ही दृश्य आहेत. पावसाळ्यासारखं पाणी हे रस्त्यावर आलेलं आहे. खाडीच्या भरतीचं पाणी हे रस्त्यावर आलंय. दरम्यान नालेसफाई झाली नाही या कारणामुळे हे पाणी रस्त्यावर आलेलं आहे. त्यामुळं नवी मुंबई महानगरपालिका नेमकं काय करते असा सवाल इथल्या स्थानिकांनी उपस्थित केलाय. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. कविता, नालेसफाई झाली नाहीये त्यामुळं मोठ्या प्रमाणात पाणी हे रस्त्यावर आले. पाम बीच रोडवर अपघाताची शक्यता सुद्धा वर्तवली जाते यामुळं.
नक्कीच जगदीश, नवी मुंबईच्या पाम बीच वरती जे आहे गेल्या 2 दिवसापासून खाडीच्या भरतीचं पाणी येताना आपल्याला पाहायला भेटतंय. एकंदरच वाहन चालकांना याचा नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. वाहन चालकांना या पाण्यातून ज्या आहेत त्या गाड्या काढाव्या लागतात आणि या पाण्यामुळे जे आहे ती ऍक्सिडेंट होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. गेल्या 2 दिवसापासून हे खाडीचं पाणी जे आहे नवी मुंबईच्या पाम बीच मार्गावर येताना आपल्याला पाहायला मिळतंय. नालेसफाईचा प्रश्न जो आहे तो उपस्थित राहिलेला आपल्याला पाहायला भेटतोय. एकंदरच मनपाच्या कामावरती जो आहे ते स्थानिकांनी प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे. अशा प्रकारे जर पाम बीच मार्गावरती खाडीचं पाणी जर भरतीच्या वेळी येत असेल तर वाहन चालकांनी जायचं कुठून, वाहनांना सोयीस्कर रस्ता कुठला असा प्रश्न जो आहे तो आता स्थानिकांमार्फत उपस्थित होताना आपल्याला पाहायला भेटतोय. जगदीश,
मात्र पालिका प्रशासनासोबत काही बातचीत झालेली आहे का? त्यांची भूमिका ही समोर आली आहे का?
हे जे खाडीचं पाणी जे आहे हे गेल्या 2 दिवसापासून दुपारच्या दरम्यान भरतीच्या वेळी जे आहे ते पाम बीच मार्गावर येताना पाहायला मिळतंय. स्थानिकांकडून या संदर्भात रोष देखील व्यक्त करण्यात येत आहे. पालिकेच्या कामांवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेलं पाहायला भेटतंय. नाले सफाई झाली नसल्यामुळे हे खाडीचं पाणी रस्त्यावरती येत असल्याचा स्थानिकांनी आरोप केलेला आहे. परंतु पालिका प्रशासन जे आहे ते याकडे साफ दुर्लक्ष करताना आपल्याला पाहायला भेटते. जगदीश.
धन्यवाद कविता दिलेल्या माहितीबद्दल. तर ही नवी मुंबईतल्या पाम बीच रस्त्यावरची दृश्य आहेत. पावसाळ्यासारखा पाणी हा रस्त्यावर आलेला आहे. नालेसफाई झाली नाही त्यामुळं खाडीतलं पाणी हे रस्त्यावर आलंय. त्यामुळं इथल्या वाहन चालकांना मात्र नाहक त्रास सहन करावा लागतोय. या पाण्यातूनच वाहनं चालवावी लागत आहेत.